नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहता ॲग्रीवाडा यूट्यूब चॅनल, शेतकऱ्यांच्या हक्काचा चॅनल. शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला सर्वांना माहितीच असेल की महाराष्ट्राचे एकविसावे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस हे आपल्याला दिसणार आहेत. कारण की आता त्यांच्या पक्षाने, त्या भाजपनेच त्यांची विधिमंडळ पक्षनेतेपदी निवड केलेली आहे आणि अधिकृतपणे आता ते महाराष्ट्राचे एकविसावे मुख्यमंत्री असणार आहेत. त्या त्यामुळे आता त्यांना आपल्या ॲग्रीवाडा परिवारातर्फे, त्याचबरोबर आपल्या सर्व शेतकरी बांधवांतर्फे त्यांना हार्दिक शुभेच्छा. पण त्यांना एक आठवण करून देते देण्या इच्छित आहे आपण की त्यांनी सरसकट कर्जमाफीची जी आहे घोषणा केली होती, त्याबाबत त्यांनी पहिल्याच विधिमंडळामध्ये त्यांनी प्रस्ताव मांडून आणि आपल्याला सर्व शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम करावं, आपल्याला सरसकट त्यांनी कर्जमाफी करायला हवी. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांना हे बी सांगणं आहे की त्यांनी सोयाबीन आणि कापसाला योग्य हमी भाव द्यावा. जी तुम्ही आश्वासनं दिली होती निवडणुकीमध्ये, तेच आश्वासनाला भुलून आम्ही सर्व शेतकऱ्यांना तुम्हाला महाराष्ट्राच्या सर्वोच्च पदावरती बसवण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही आता सर्वात प्रथम शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम करावं. नुसत्या लाडक्या बहिणीच नाही तर लाडका शेतकरी हे तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा होता. त्यामुळे तुम्हाला हेच आठवण करून देत आहोत की शेतकऱ्याच्या कर्जमाफी आणि शेतकऱ्याच्या पिकाला हमी भाव या दोन गोष्टींकडे तुम्ही लक्ष द्यावे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि देवेंद्र फडणवीसांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, त्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.